हिंगोली परिसरातील मंगळवारा भागात स्थित शेतकरी भवन परिसरामध्ये हिंगोली पोलिसांच्या वतीने टाटा नेक्सन कंपनीच्या चारचाकी गाडीमध्ये 1 कोटी रुपयाची रोकड जप्त केली आहे. पोलीस आणि निवडणूक विभागाच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी या चारचाकी वाहन संपूर्ण रोकड घेऊन निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या कार्यालयात दाखल झाले. ही रोकड एका खाजगी व्यापाऱ्याची असल्याचे प्राथमिक माहिती मिळत असून संबंधित व्यक्ती आमच्याकडे कॅश बाळगण्याबाबत परवानगी असल्याचं सांगतोय. तरी मात्र निवडणूक विभागाच्या वतीने संबंधित रोकड पडताळणी आणि प्राथमिक चौकशीच्या अनुषंगाने ताब्यात घेतली आहे. या संपूर्ण रोकडची मोजणी करण्याचं काम सुरू असून या संपूर्ण रोकडची तपासणी व प्राथमिक चौकशी निवडणूक विभागाचे अधिकारी व कर्मचारी करत आहेत. यापूर्वीही विधानसभा 2024च्या निवडणुकीदरम्यान जे आहे याच व्यापाऱ्याकडून 1 कोटी 38 लाख इतकी रोकड जप्त करण्यात आली होती आणि आज पुन्हा याच व्यापाऱ्याकडून मंगळवारा भागातील शेतकरी भवन या आणि आज पुन्हा याच व्यापाऱ्याकडून मंगळवारा परिसरातील शेतकरी भवन या ठिकाणी एवढी मोठी रक्कम का नेण्यात आली, असा प्रश्न सामान्य जनतेच्या मनाला पडला आहे. त्यामुळे निवडणुकीच्या पूर्वसंध्येला एवढी मोठी रक्कम पुन्हा तोच व्यावसायिक शेतकरी भवन परिसरात कुठल्या कामी फिरत होता, या प्रश्नाने इतरांच्या भुवया मात्र उंचावल्या आहेत.